ते ज्या ठिकाणी जातात तिथला उमेदवार पराभूत हा इतिहास राज ठाकरेंना वैभव नाईक यांनी डिवचलं. राज ठाकरे आपली नाही तर दुसऱ्यांची भूमिका मांडत असतात असे म्हणत ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी आज राज ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला. तर दुसऱ्यांची स्क्रिप्ट राज ठाकरे वाचत असतात असे म्हणत त्यांची खोचक त्यांना टोलाही लगावलेला आहे. असंही ते म्हणाले की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या सभेला गर्दी होत नाही म्हणून राज ठाकरे सभा घेण्याचा प्रयत्न करत असतात आणि हा प्रयत्न ज्या ठिकाणी केला आहे मात्र राज ठाकरे ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणच्या उमेदवाराचा पराभव होतो. हा इतिहास अनेक वर्षांचा आहे. राज ठाकरे ज्या उमेदवाराचा प्रचार करतील मात्र आमचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा दावासुद्धा वैभव नाईक यांनी केलेला आहे. तर नारायण राणेंच्या प्रचाराला ठाकरे यांचं जाणं हाच खरा बाळासाहेबांचा अपमान होता किंवा राणेंच्या प्रचाराला शिंदेने जाणं हा देखील बाळासाहेबांचा अपमान होता. बाळासाहेबांचा अपमान शिवसैनिक कधी सहन करणार नाही. मतपेटीच्या आधारे आम्ही हे दाखवून देणार असल्याचं वैभव नाईक यांनी म्हटलेलं आहे.
शिवसेनेचे निष्ठावंत खासदार राजन विचारे यांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि ही लढाई निष्ठावंत विरुद्ध गद्दार आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे राजन विचारे अनेक संकटाला येऊन सुद्धा उद्धवजींबरोबर निष्ठावंत राहिले आणि त्यामुळे ठाण्यातील जनता सुद्धा शिवसेनेवर आणि निष्ठावंतांबरोबर राहील याचा ठाम विश्वास आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद विचारे साहेबांना आहे आणि त्यामुळे मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील.
साहेब, इथे जे आहेत विरोधक आहेत ते वेगवेगळ्या हे करून विचारे साहेबांना हे करतायत, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये सातत्याने निष्ठावंतांवर जो अन्याय केला तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितला आहे. ठाण्यातल्या ज्या शिवसेनेने ह्या लोकांना मोठं केलं त्यांच्यावर कसा अन्याय केला हा सुद्धा जनतेने बघितलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्याचा हिशोब येणाऱ्या 20 तारखेला निवडणुकीमध्ये लोक शिवसेनेला, उद्धवजींना आणि राजन विचारेंना साथ देऊन हा हिशोब चुकता करतील.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.